आपण बघत आहात MKM news 24.
सडक अर्जुनी येथे झाड कोसळल्याने दोघांचा जागीच मृत्यू, तर तीन जण गंभीर जखमी. नमस्कार मित्रांनो, MKM news 24च्या बातमीपत्रामध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज दिनांक 9 जुलै रोजी सडक अर्जुनी येथील सुभाष सामिल समोर अंदाजे 8:30 वाजेदरम्यान घडलेली दुर्घटना संपूर्ण तालुक्यासह जिल्ह्याला हादरवून गेली. मुसळधार पावसामुळे भुसभुशीत झालेली जमीन आणि कमकुवत झाडांची मुळे यामुळे अपघात झाला. सविस्तर असे की, आज सकाळी सुमारे 8:30 वाजेच्या दरम्यान गोंदिया सडक अर्जुनी मार्गावर सुभाष सामिल समोरच्या रस्त्याच्या कडेला उभे असलेले एक जुने आणि मोठे झाड समोरून येणाऱ्या ओमनी कारवर कोसळले. या भीषण अपघातात सडक अर्जुनीचे रहिवासी वासुदेव खेडकर, अंदाजे वय 60 वर्षे, आणि आनंदराव राऊत, वय 48, यांचा जागीच मृत्यू झाला. तर एक व्यक्ती गंभीर जखमी झाला असून त्याची नावे ऋतिक दिघोरे, वय 22 वर्षे आहे. जखमी व्यक्तींना गोंदिया येथे रेफर करण्यात आले. घटनेनंतर काही क्षणातच मागून येणाऱ्या इनोव्हा कारचा संतुलन बिघडले व ती झाडावर आदळली. मात्र सुदैवाने इनोव्हा कारमधील सर्व प्रवासी बचावले. घटनास्थळी स्थानिकांनी तत्काळ मदतकार्य सुरू केले, पण झाड एवढे प्रचंड होते की ओमनी कारवरील दोघांचा वाचवणे शक्य झाले नाही. या दुर्घटनेनंतर नागरिकांनी रस्त्याच्या कडेला असलेली जुनी व धोकादायक झाडे त्वरित हटवण्याची मागणी प्रशासनाकडे केली आहे.